मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, टायटॅनिक जहाज कोणत्या देशाचा आहे? पर्याय आहेत A America, B Bharat, C Great Britain, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ग्रेट ब्रिटन. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, वॅसलीन कोणत्या देशाची कंपनी आहे? पर्याय आहेत A America, B Bharat, C Japan, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जपान. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव माणसासारखा रडतो? पर्याय आहेत ए मांजर, बी कुत्रा, सी अस्वल, डी माकड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अस्वल. पुढचा प्रश्न आहे, गरुड कोणत्या राज्याचा राज्य पक्षी आहे? पर्याय आहेत A Maharashtra, B Punjab, C Kerala, D Assam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंजाब. पुढचा प्रश्न आहे, रात्री झोपताना लसूण खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय बघा, ए मुतखडा, बी कावीळ, सी संधिवात, डी उन्हाळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी संधिवात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळामध्ये विष बघायला मिळते? पर्याय आहेत ए आंबा, बी केळी, सी सफरचंद, डी डाळिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे सी सफरचंद. पुढचा प्रश्न, कोलगेट कोणत्या देशाची कंपनी आहे? पर्याय आहेत ए चीन, B Bharat, C America, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर जाणारा पहिला जीव कोणता आहे? ए मांजर, बी माकड, सी कुत्रा आणि डी डुक्कर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कुत्रा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.